नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र बंदला सेलूत प्रतिसाद. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची मागणी, सेलूत निवेदन. पोलिसांच्या अमानुष मारहाणीत न्यायालयीन कोठडीत मयत झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणातील दोषीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सोमवार सोळा रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. महाराष्ट्र बंदला प्रतिसाद मिळाला. या निवेदनात कोम्बिंग ऑपरेशन प्रकरणाची न्यायालयीन चौकशी कलम एकशे शहात्तर एक ए सीआरपीसी अन्वये चौकशी चौकशी सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता सिटिंग न्यायाधीशामार्फत करण्यात यावी. सदरील प्रकरणातील वादग्रस्त पोलीस अधिकारी अशोक घोरबांडसह इतरांवर कलम बत्तीस अन्वये अॅट्रॉसिटी कायद्यान्वये कलम तीन एक व तीन दोन प्रमाणे गुन्हे दाखल करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच परभणी शहरातील पोलीस स्टेशनमधील सीसीटीव्ही जप्त करून तपासावेत. मयत सोमनाथ सोमवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारने पन्नास लाखाची आर्थिक मदत करून कुटुंबातील सदस्यांस शासकीय नोकरीत सामावून घ्यावे. तसेच वच्छलाबाई मानवते यांना मारहाण केलेल्या पोलिसांवर तीनशे चौपन्न तीनशे सात अंतर्गत गुन्हे दाखल करून निलंबित करून मानवते यांना दहा लाख रुपये आर्थिक मदत करून पुनर्वसन करावे. न्यायालयीन कोठडीतील बांधवांची न्यायाधीशासमोर रुग्णालयात तपासणी करावी. कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली पोलिसांनी केलेली समाजातील नागरिकांच्या घराची तसेच निर्दोष जखमींना मदत, संविधान शिल्पाची विटंबना करणा या सोपान पवार याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच डिसेंबर दहा रोजी सकल हिंदू समाज मोर्चातील संयोजक याची चौकशी करून मोर्चातील भाषणे तपासून कारवाई करावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. शहरात शांततेत मार्च काढून तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. यासाठी ॲडव्होकेट विष्णू ढोले, बालिशन साळवे, राणू ढोले, बापू धापसे, लताबाई नाडभजे, मीनाताई बंदुके, लक्ष्मीताई राक्षे, आशाताई बंदुके, सविता प्रधान, सविता भुजबळ, लता मगर, गिरजाबाई साळवे, अरुणा इंगळेसह आदींनी पुढाकार घेतला. नॅशनल हेड राजेश खडसेची रिपोर्ट.
परभणी येथे पोलीस कस्टडी व न्यायालयीन कस्टडीमध्ये आपला जो भाऊ आहे सोमनाथ सूर्यवंशी याची पोलिसांनी हत्या घडवून आणलेली आहे. या हत्येच्या निषेधामध्ये आपण आज इथे आनंदराज आंबेडकर साहेबांनी काल सांगितलं महाराष्ट्र बंदचं पुकार आहे आणि आज सेलूमध्ये आपण बंद पुकारतो त्यासाठी. तर मित्र, पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगणं आहे की हे लोक, या लोकांचं जे आर एस एसचं राज्य आहे आता सुरू झालेलं आहे पुन्हा पाच वर्ष. तर हे आता कॉम्बिंग ऑपरेशन ह्या या समजा जे नऊ वर्ष सुरू होते पंचवीसचं, आता हे चोवीसचं समजा शेवट शेवट आहे.
तर हे पाच वर्ष आपल्यासोबत असंच करणार आहेत. शासन झालं, प्रशासन, पोलीस सगळे असेच करणार आहेत. त्यासाठी शांततानं, संयमानं आणि संवैधानिक मार्गानं आपल्याला ह्या पुढचा लढाई लढायची आहे. कारण तुम्हाला माहिती आहे परभणीमध्ये जे आपल्या लोकांनी बंद पुकारला त्यानंतर आर एस एसचे लोक येऊनच त्याच्यामध्ये सगळी धुळधळ केली. काही आमचे पोलीस बांधव आहेत त्यांनी सुद्धा आपल्या घरांचे घराच्या पुढे असलेल्या सगळ्या ऑटोची नासधूस केलेली आणि सांगितलंय की तुमच्या लोकांनी हे सगळं फोडलेलं आहे. तर हे सगळं आता सुरू होणारच आहे, सुरू झालेलं आहे पाच वर्ष. आणि आपले कांबळे साहेबांनी सांगितले की दोन दोन घटना काल घडल्या की एक एक एकाला दिवा भेटलाय आणि एकाला एकाचा दिवा विझलेला आहे. तर हे पाच वर्ष चालू आहे आणि संवैधानिक मार्गाने आपल्याला करायचे. वकील साहेब, ॲडव्होकेट ढोले साहेबांनी सर्व गोष्टी तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत आणि याच्या पुढे आपला लढा असं न्यायिक लढाई आणि रस्त्यावरचं आंदोलन वेळोवेळी येऊन आपल्याला हे पूर्ण करायचं आहे. त्यासाठी सर्व साथ सहयोग करणार ही अपेक्षा. जय भीम.
आपल्याला माहित आहे, काल आपल्या जिल्ह्यामध्ये दोन गोष्टी घटना घडलेल्या आहेत. एका बाईला लाल दिवाच्या गाडी भेटली, एका घरामधला दिवा विझला. या दोन गोष्टी परभणी जिल्ह्यामध्ये घडलेल्या आहेत. मला तर वाटतं हे आर एस एस वाले असतील, संघावाले असतील, ते घोषणा देतात, अयोध्येत झाकी आहे, काशी मथुरा बाकी आहे. आमची सुद्धा घोषणा आजपासून सुरुवात होणार आहे. परभणी तो झाकी आहे, जर्मनी अभी बाकी आहे. जर्मनी जर्मनीला सुद्धा आम्ही पेटवण्याची ताकद या दलित संघटनामध्ये आहे. मित्र हो, आपल्याला माहित आहे की या परभणीमध्ये आजपर्यंत आपल्याला माहित आहे की आपण फक्त आर एस एस वाल्यांना शत्रू मानत होतो, परंतु आर एस एस आता दोन नंबरवर गेलेली आहे. आपला नंबर एकचा शत्रू जर कोण असेल तर ती आता पोलीस झालेली आहे. दलित वस्तीमध्ये त्याच्यानंतर पोलीस जर कधी दिसला तर मी तर तुम्हाला म्हणते याला ठेचून मारल्याशिवाय आपण मारलं पाहिजे. कारण जे आमचे लढे दाबतात, जे आमचा स्वाभिमान दाबतात, जे आमची इज्जत जाळायला प्रयत्न करतात, त्या लोकांना आम्ही सुद्धा स्वस्त बसू देणार नाही. ही भीम सैनिकांची शपथ आहे. तुमच्यामुळे चालत नाही. देशाच्या संविधानामध्ये चर्चा चालू आहे, लोकसभेमध्ये चर्चा चालू आहे संविधानाबद्दल. अरे संविधानाबद्दल तुम्ही बोलू शकत नाही. संविधानाबद्दल फक्त बोलण्याचा अधिकार या देशामधल्या फक्त राबणाऱ्या माणसाला आहे, कष्ट करणाऱ्या माणसाला आहे, या एजंटगिरी करणाऱ्या लोकांना नाहीये. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि इन्कलाब जिंदाबाद.